भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं आज परतवाडा या शहरात आगमन झालं आहे. सध्या ते मेळघाटचे माजी आमदार केवलरामजी काळे यांच्या निवासस्थानी सस्नेह भेट देण्यासाठी आले आहेत. तुम्ही सर्व या ठिकाणी हे पाहत आहे. तर या ठिकाणी सध्या त्यांचं स्वागत करत असून तुम्ही या ठिकाणचे दृश्य पाहत आहे. सोबतच आशिषजी देशमुख, काटोलचे माजी आमदार सुद्धा त्याच्यासोबत आहेत. अनिलजी बोंडे साहेब यांच्याही सोबत सध्या या ठिकाणी त्याचं आगमन झाले असून केवलरामजी काळे यांच्या निवासस्थानी त्यांची सकारात्मक भेट देण्याच्या प्रयोजनातून ते आलेले आहेत. तर माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे सर आहेत. सर, हे विरोधक असे म्हणून राहिले, बायाले जे 1500 रुपये देऊन राहिले की नाही, यांना तर म्हणते पुरा आर्थिक महाराष्ट्राचं प्रशासन डबवायशील. काय म्हणणं आहे तुमचं, सांगा ना जरा सर.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या बहिणींना मासिक 1500 रुपयांनी वर्षाचे 18,000 मिळणार आहे आणि दोन बहिणीला मिळणार एका घरात, शेवटी आमच्या बहिणी हा खर्च मार्केटमध्येच करणार आहे आणि शेवटी हे मार्केटमध्ये रोलिंग झाल्यानंतर यामध्ये मोठ्या प्रमाणात उलाढाल होतं आणि उलाढाल झाली की त्या ठिकाणी त्या राज्य सरकारची पत वाढतं. त्यामुळे मला असं वाटतं की यामध्ये लाडक्या बहिणींना योजना देऊन महाराष्ट्राचा फायदा होणार आहे, नुकसान होणार नाही, GDP वाढणार आहे. काही लोकांना अर्थशास्त्र समजत नाही, ते लोक बोलतात आणि त्यामुळं मध्य प्रदेशमध्ये ही योजना सुरू आहे भाजपाच्या सरकारमध्ये, आसाममध्ये ही योजना सुरू आहे यशस्वीपणे, छत्तीसगडमध्ये सुरू आहे. पण काँग्रेस ज्या ठिकाणी आली, कर्नाटकमध्ये काँग्रेसने बंद पाडली, काँग्रेसने हिमाचल प्रदेशमध्ये बंद पाडली, तेलंगणामध्ये बंद पाडली आणि महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेस पार्टी हायकोर्टात गेली योजना बंद पाडण्याकरता. आज सरकार नसताना योजना बंद पाडण्याकरता हायकोर्टात गेले, तर उद्या मात्र हे लोक महाराष्ट्रात समजा चुकीनं महाविकास आघाडीला एखादं मत गेलं तर योजना बंद पाडण्याचा प्रयत्न करतील, असे हे काँग्रेस पार्टी आहे.
तर लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. तिन्ही पक्ष म्हणजे शिंदे साहेब, पवार साहेब, अजित पवार साहेब म्हणून राहिलो मी आणि फडणवीस साहेब, कोण राहील शीर्ष नेतृत्व आणि नाही हे क्लिअरच होत्या ना जरा सर.
महायुतीमध्ये आमचे तिघही नेते आहेत, एकनाथजी आहेत, देवेंद्रजी आहेत, अजित पवारजी आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी आहेत. भाजपा देवेंद्रजीच्या नेतृत्वात लढणार आहे.
आणि त्यामुळे महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजीच आहे, भारतीय जनता पक्षाचे. आता महायुतीचे नेते आज एकनाथ शिंदेजी आहेत, ते मुख्यमंत्री आहेतच. आणि त्यामुळे मला असं वाटतं की केंद्रीय नेतृत्व आणि राज्याचे सर्व नेते बसून निर्णय करतील. पण आज महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रायोरिटी काय आहे की महाविकास आघाडीची योजना बंद करणारी आहे, त्याचं सरकार नाही येणे, डबल इंजिन सरकार येणे, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार. मोदीजी आता 5 वर्ष आहे केंद्रात प्रधानमंत्री, तर प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वात जर सरकार आलं तर हे संपूर्ण योजना सुरू राहतील आणि महाविकास आघाडी यांची योजना बंद पडतील. त्यामुळे आज कोण नेता हे महत्वाचं नाही आहे. या महाराष्ट्राला, अचलपूरला, परतवाड्यामध्ये, मेळघाटामध्ये समाजाच्या कल्याणाकरता, आपल्याला आदिवासीच्या कल्याणाकरता महायुतीचं सरकार पाहिजे.
Okay, done, cut, final. Thank you sir. Hello, hello. Bharatiya Janata पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा आज पक्षाच्या विषयासाठी या ठिकाणी आढावा बैठक होता. अचलपूर याशिवाय मेळघाट विविध विधानसभा क्षेत्राचा त्याचा सध्या दौरा चालू आहे. आज सदिच्छा भेट माजी आमदार मेळघाट केवलराम काळे यांच्या घरी त्याने भेट दिली आणि भेटीच्या माध्यमातून माझ्यासोबत ज्यांनी वार्तालाप केली की जे लाडकी बहीण योजना आहे, ह्या सर्व योजना तशाच चालू राहतील. सध्या आता संपूर्ण जो ताफा आहे, हा कारवा आहे, हा मार्गस्थ होत आहे आणि बावनकुळे साहेबाची केवलरामजी काळे यांच्या घरी असणारी भेट. तर भैया, मला एक सांगा, लवकरच विधानसभा निवडणूक होत आहेत, त्यात बावनकुळे साहेबाची आपल्या घरी भेट आहे. ते एक भारतीय जनता पार्टीत तुम्हाला कोणता उत्साह आहे, नेमका कोणत्या प्रकारच्या अपेक्षा आहेत आता?
अपेक्षा म्हणजे बावनकुळे साहेब मेळघाट मतदारसंघ, अचलपूर मेळघाट मतदारसंघासाठी बैठक घेण्यासाठी आले होते आणि ते निश्चित मी त्यांना सहज माझ्या घरी चहा पाण्यासाठी इथं आणलं. पण हे जनता उद्देश होता.
तर सहज आता कसं आहे, पक्षाचे मोठे नेते आहेत, तर केवलरामजी बी आता आले आहेत आणि आगामी विधानसभेच्या निवडणुका ह्या देवेंद्र फडणवीस यायच्याच म्हणजे नेतृत्वाखाली लढल्या जाईल अशा प्रकारचं सुतोवाच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. पण आजच्या या एकूण दौऱ्याच्या ना या संपूर्ण भागातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जबरदस्त सुखावले असून याचा नक्कीच फायदा, आता विधानसभे निवडणूक आहे ना, पण अचलपुरात भाजपचा उमेदवार कोण हा प्रश्न मात्र तुम्हाला आहे आणि मला बी आहे.